नमस्कार, मी नेक्सस फाउंडर रोहित भिलारे.
नमस्कार.
आज आपण ओझर्ड्या या गावामध्ये बटाट्याच्या प्लॉटवरती औषध वापरलं होतं आणि आता आपण त्याचं हार्वेस्टिंग झालेलं आहे. तर कशा पद्धतीनं बटाट्याचं यील्ड निघलं आहे ते आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात. सर नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार. मी चंद्रकांत दादासाहेब कुंभार, मुक्काम पोस्ट ओझर्डे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ओके सर, आपण Nexus Revolution या कंपनीचं प्रोडक्ट बटाट्यासाठी वापरलं होतं.
वापरलं होतं.
सर किती होता बटाटा आपला?
हां, आपलं पंचावन्न गुंठे आहे.
क्षेत्र किती होतं बटाट्याचं? बरोबर. आणि पंचावन्न गुंठ्यात आपण ह्याच्या फवारण्या अळवण्या घेतल्या.
बरोबर.
बरं, त्याच्यासोबत आपण जी काय ट्रीटमेंट दिली ती वापरली तुम्ही.
वापरले.
सर तुम्हाला त्याच्यामध्ये बदल काय वाटतोय? पहिला आपण एक व्हिडिओ बनवला त्यावेळेस फक्त वरचं दिसत होतं, बटाटा काय दिसला नाही.
हां, हां, नव्हता.
आता आपण बघिततोय की बटाटा सगळा काढून झालाय.
हं.
तर त्याच्यामध्ये सर तुम्हाला काय वाटतंय, क- कशा पद्धतीनं तुम्हाला उत्पादन भेटलं याचं?
उत्पादन म्हणजे कसं आहे, ग्रुप जसे तुमचं प्रोडक्ट वापरलं ह्या कंपनीचं तेव्हापासून ती उगवण क्षमता सुरुवातीला हे ज्यावेळेला तुम्ही आला त्यावेळेला काही दिसत नव्हती, पण आपलं प्रोडक्ट वापरण्यात आठ दहा दिवसांनी त्याची ग्रोथ अशी उगवण्याची क्षमता जोरात झाली.
हां, बर. हं.
त्यामुळे उज वेलाची म्हणा प्रोडक्शन चांगलं झालं, मग उत्पादन ही वाढ, त्यामुळे खाली उत्पादन जोरात लागलं.
बर.
आता ज्यावेळेला आम्ही त्याचं दोन महिने झाले, दीड महिने झाले, त्याची उकरायला सुरुवात केली तेव्हापासून बटाट्याची संख्या जास्त होती. आणि ज्यावेळेला आता ज्यावेळेला आपण प्लॉट हार्वेस्ट केला त्यावेळेला माल अपेक्षेपेक्षा चांगला भरपूर निघाला.
बर.
त्याची वाढ चांगली झाली, बटाट्याची साईज चांगली झाली, त्याचं ग्लेजिंग चांगलं झालं.
तर आज आपण साईज पण बघू.
हां,
सर जवळपास साईज जर बघायची झाली तर चांगली साईज पण तुम्हाला भेटलेली आहे.
हो, त्याच्यापेक्षा अजून साईज चांगली आहे.
आणि सर हां, हे आता वरच्यावर आपण उचलले ते, तर ग्लेजिंगमध्ये पण फरक आहे.
हां, वरच्या.
आणि सर ह्याचं तुम्ही बटाट्याचं खाऊन बघितलं आहे का लोन करून?
हां, चविष्ट खा, अगदी चवीला एकदम भारी आहे.
म्हणजे जे आपण म्हणत होतो की ऑर्गॅनिकचा फायदा होतो की नॅचरल नैसर्गिकरित्या त्याचा आकार, रंग, चव टिकवण क्षमता भेटते, तर त्या पद्धतीने आपल्याला त्याचा पण फायदा झालेला आहे.
हो, आम्ही स्वतः खाऊन बघितलेले, चवीला एकदम चांगले.
बरं, तर साधारणतः आपण किती बटाटा निघाला असं वाटतंय तुम्हाला? आता आपण हे तुम्ही आ- आडी लावून ठेवलेली, तर बघूया आपण इकडे एक आडी लावून ठेवल्या.
बस अंदाजे आता ह्या अडीच ठीक आहे.
सर ही किती बाय कितीची आडी लावली तुम्ही?
आता आम्ही ही सहा बाय तीसची आडी.
हां, म्हणजे सहा फूट आणि तीस फूट अशी आडी आहे. तर ही बटाट्याची साईज पण बघा आणि म्हणजे बऱ्यापैकी सगळा हा माल दिसतोय आपल्याला.
हम्म. हम्म. ठीक आहे, बटाटे साईज एवढी मोठी आहे.
हम्म, आणि ग्लेजिंग पण मस्त आहे.
शायनिंग त्याला चांगलं.
सर तुमचा अपेक्षा काय होती की बटाटा किती निघाय पाहिजे होता आणि हे प्रोडक्ट वापरून त्या अपेक्षेमध्ये तुम्हाला काय बदल वाटतोय का?
कसं आहे, जनरली एक एकरामध्ये साडेनऊ दहा टन तरी माल निघतो इतर वेळेला असं जनरली.
बरं.
म्हणजे सर्वसाधारण आपल्याला बारा तेरा टन ऊस टन का व्हायला पाहिजे होता, पण माझी अपेक्षा आहे की हे माल पंधरा टनापेक्षा जास्त जाईल,
हां, तुम्हाला असं वाटतंय का हे भरेल तेवढा म्हणून?
बरं असं माझे वाटते.
का तर त्याची साईज पण तशी आणि वजनात पण फरक आहे.
हा,
आता जर एखाद्या बटाट्याचं वजन जर करायचं झालं तर सर काय वाटतंय अंदाजे किती ग्रॅमचा भरेल?
नाही, आता ती मोठा बटाटा दाखवते, अर्धा किलो तरी आहे. हां हां
अर्धा किलो तर आहे. बरं, सगळा बटाट्याचा एकसारखा आहे का कमी जास्त पण आहे? कारण मीडियम साईज आहे,
कमी जास्त की सर, बारीक आहे, मिडियम साईज, मोठा साईज आहे.
मीडियम साईज आहे, मीडियम.
ऑल सगळे साईजमध्ये आहे. आणि किती दिवसात सर हे पीक काढले आपण?
मी आता जवळजवळ बघा, माझा आज पंच्याऐंशी दिवस झालेले आहेत पूर्ण लावल्यापासून, आणि माझी सर्व लागण ही साडे दहा क्विंटलची आहे.
बरं बरं लावल्यापासून. बर.
म्हणजे क्विंटलमध्ये मी लागण साडे दहा क्विंटलची लागण केलेली, त्यामुळे मला पंधरा टन मला मिळण्याची असं अपेक्षा आहे.
हां. ओके. आणि सर त्याचबरोबर उत्पादन तर निघलंय, पण खर्च पण तुमचा कमी झाला पूर्वीपेक्षा, त्याच्याबद्दल आणि जमिनीमध्ये काही बदल वाटतोय तुम्हाला सर?
हां, जमिनीची प्रोडक्शनमुळे ती जी मवाशी माती आहे ती
भुसभुशीतपणा जास्त झाला.
ओके.
भुसभुशीतपणा तो जरा बऱ्यापैकी दिसणार.
तर हे प्रोडक्ट वापरून तुम्ही आज समाधानी आहे का सर?
समाधान आहे, समाधान.
आणि सर तुमच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला आहे?
नाही, शेतकरी शेतकऱ्यांनी ह्याचा प्रोडक्टचा वापर करून जसे उत्पन्न काढून बाजारपेठेत आपलं उच मालाचा कसा उठा होईल, कारण ह्या प्रोडक्टमुळे ग्लेजिंग आणि ज्या बाजारपेठेत जी अपेक्षित आहे ती उत्पन्न इथं याप्रमाणे निघतं या.
हां. ओके. सर तुम्ही हे प्रोडक्ट वापरले आणि एक समाधानकारक रिझल्ट घेतला आहे, त्याबद्दल नेक्सस परिवारातर्फे आपलं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.